नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अशोक चव्हाणांचा कॉलेजमध्ये राडा झाला आणि भांडण मिटवायला पोहोचले महेश मांजरेकर. नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे या संदर्भात आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आज माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे बडे नेते अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा आणि पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. 2022 साली एकनाथ शिंदे, 2023 साली अजित पवार आणि 2024च्या सुरुवातीला अशोक चव्हाण. गेली 3 वर्षे महाराष्ट्र तीन मोठ्या राजकीय भूकंपाने हादरला आहे. अशोक चव्हाण म्हणजे नांदेड जिल्ह्यातील मोठे प्रस्थ. त्यांचे वडील म्हणजे शंकरराव चव्हाण हे देखील मुख्यमंत्री होते. मराठवाड्याच्या दुष्काळी भागात जलक्रांतीचे प्रयोग करणाऱ्या शंकरराव चव्हाणांना आधुनिक भागीरथ म्हणून ओळखले जायचे. संपूर्ण राज्याच्या राजकारणाला शिस्त लावण्याचा हेडमास्तरी प्रयत्न त्यांनी केला. त्यांची मुलं देखील सर्वसामान्य मुलांप्रमाणे वाढली. अशोक चव्हाण 10वीपर्यंत स्कूल बसने शाळेला जायचे. त्यांचं कॉलेज सुरू झालं तेव्हा तर शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री बनले होते. तरीही अशोक चव्हाण यांना सोडायला सरकारी कार वगैरे सुविधा मिळाल्या नाहीत. त्यांना सिटी बसनेच कॉलेजला जावं लागे. अशोक चव्हाण आपल्या आठवणीमध्ये सांगतात की शंकरराव चव्हाण हे माझे वडील आहेत हे मी बराच काळ कॉलेजमध्ये माहिती होऊ दिलं नव्हतं, कारण मी त्यांचा मुलगा आहे हे कळालं तर मित्र आणि शिक्षकांच्या वागणुकीत कदाचित कृत्रिमपणा वाढेल असं मला वाटायचं. या काळात अशोक चव्हाण यांची भेट झालेल्या एका मित्राशी त्यांची दोस्ती आजही कायम आहे. तो मित्र म्हणजे हिंदी सिनेमा सृष्टी गाजवणारे अभिनेता दिग्दर्शक महेश मांजरेकर. 70च्या दशकात एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये हे दोघे एकत्र होते. महेश मांजरेकर यांना देखील अशोक चव्हाण हे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत हे ठाऊक नव्हतं. दोघांची घट्ट मैत्री झाली आणि पुढे एकदा वर्तमानपत्रात फोटो आल्यानंतर त्यांना अशोक चव्हाणांचं सिक्रेट कळालं. कॉलेजमध्ये त्यांचा एक ग्रुप बनला होता. अनेकदा ते सर्व मित्र सिनेमा पाहायला जायचे. अशोक चव्हाण यांना राजेश खन्ना खूप आवडायचा. ते नेहमी आराधना या सिनेमातील मेरे सपनो की राणी हे गाणे गुणगुणत असायचे. महेश मांजरेकर आपल्या एका मुलाखतीमध्ये सांगतात की एकदा अशोक चव्हाण यांचे कॉलेजमध्ये एका मुलाशी वाद झाले होते. त्या मुलाने त्यांना खूप त्रास दिला. अशोक चव्हाण चिडून मांजरेकरांकडे आले आणि म्हणाले की काहीतरी कर. मांजरेकर म्हणतात की मी काही मित्रांना घेऊन गेलो आणि त्या मुलाला डोस दिला आणि ते प्रकरण मिटवलं. खरं तर अशोक चव्हाण हे मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र होते. त्यांनी सांगितलं असतं तर मुंबईतला कोणताही पोलीस ऑफिसर आला असता आणि त्या मुलाला झोडत घेऊन गेला असता, पण त्यांनी तसं केलं नाही. हेडमास्तर म्हणवल्या जाणाऱ्या शंकरराव चव्हाणांचे संस्कार ते कधीही विसरले नाही. तर या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू या नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.